विद्यार्थी मित्रांनो, अर्जुन आणि कार्तिक हे दोघं जण आश्रमशाळेला शिकायला गेले होते, की नाही? त्यांच्या घरच्या आई पप्पांची अडचण होती, उसाला वगैरे जाण्यामुळे त्यांना ठेवलं होतं आणि ते आज आपल्या शाळेकडं अपसुकपणे आले, आहे की नाही? आणि आपला हा सातवा वर्ग आहे. आता सातवीला गेले ना अर्जुन तुम्ही? आणि तुम्ही सगळेजण आता आपण पहिल्या वर्गापासून येत आहोत, आहे की नाही? पहिल्या वर्गातले सगळेजण आहात तुम्ही. आता बघा इथं तुम्हाला छान वाटलं का हे दोघं आले तर पाहून? हा, मग टाळ्या वाजवा यांच्यासाठी. तर पुन्हा एकदा ते यावर्षी शेवटचं वर्ष असल्यामुळं ते येणार आहेत आपल्याकडे शिकण्यासाठी. आपण त्यांचं छान स्वागत करूया. तुम्ही लवकरात लवकर आमच्या वर्गात या, आहे की नाही? म्हणजे पहिल्या वर्गापासून सातवी वर्गापर्यंत आपण शिकलो, हा शेवटचा वर्ष आहे. याल ना नक्की? ओके, छान वाटलं तुम्ही आलात तर. अर्जुन, तुझी खूप आठवण आली आम्हाला, आहे की नाही? आणि कार्तिक, तुझीसुद्धा. गुरुजी तू मला आवडला या पुस्तकात तुमचे किती छान नाव लिहिली आहेत, तुमचे अनुभव आहेत, आहे की नाही? येणार ना नक्की? ओके, एक टाळ्या वाजवू यांच्यासाठी.